नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांची नियुक्ती निवड झाली आणि भाजपला संघटना पातळीवर आजचे दिन येणार हे मात्र नक्की, कारण रवींद्र चव्हाण काम करणार नेता, ग्राउंडचा नेता अशी त्यांची ओळख आहे. परंतु रवींद्र चव्हाणांचा राज्याच्या राजकारणात भाजपामध्ये एक प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचं वजन वाढणार, त्याबरोबर त्यांचे समर्थक म्हणून मानले जाणारे कर्जत मतदारसंघाचे विधानसभेचे त्यांच्याकडे जबाबदारी होते किरण ठाकरे यांचं सुद्धा कर्जतच्या राजकारणात ते वजन वाढणार आणि भाजपच्या राज्याच्या राजकारणामध्ये किरण ठाकरेंचं वजन वाढणार हे मात्र नक्की. आता किरण ठाकरेंना कर्जत विधानसभा मतदारसंघाची त्या काळामध्ये जबाबदारी दिली गेली होती. अनेकांना फाट्यावर मारत त्यांची नियुक्ती झाली. आता ते सुद्धा राज्याच्या राजकारणामध्ये रवींद्र चव्हाणांच्या मार्फत त्यांना सुद्धा चांगलं एक पद मिळू शकतं. आता रवींद्र चव्हाणांमुळे किरण ठाकरेंचं वजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात राजकीय वजन वाढेल. त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम चव्हाण PWD असताना दिलं. आता किरण ठाकरे काही ना काहीतरी करतायत, म्हणजे ते कधी चुकीचा असू शकतो, कधी बरोबर असू शकतो, परंतु ते काही ना काही तर भाजपामध्ये ऍक्टिव्हिटी करतात, हेही तितकंच हेही खरं आहे. त्यामुळे भाजपच्या इतर नेत्यांनी त्यांचे पाय खेचण्याचं काम जे भाजपामध्ये करत असतात, आत्मपरीक्षण करत त्याला काय म्हणतात, इतर नेत्यांनी सुद्धा त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तो तरी काही काम करतो हेही महत्वाचं आहे. आणि जुन्या गटांना विचारात घेतलं गेलं पाहिजे, हेही किरण ठाकरेंचं काम आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची नियुक्ती झाली त्यावेळेला सगळ्या कार्यकर्त्यांचं, समर्थकांचं मुंबईला नेण्याचं काम सगळ्यांनी केलं असेल, पण किरण ठाकरेंनी सुद्धा आपला बॉस, आपला माणूस, आपला नेता झाला म्हणून ते शक्ती प्रदर्शन करण्याचं काम जे आहे किरण ठाकरेंनी केलं. आणि मोठ्या प्रमाणात कर्जत शहरामध्ये बॅनरबाजीचं काम सध्या किरण ठाकरे करतायत, कारण शेवटी आपला नेता एक प्रदेशाध्यक्ष पदावर जातो याचा कार्यकर्त्यांना, पक्षातल्या नेत्यांना निश्चित अभिमान असतो. आता किरण ठाकरे भविष्यामध्ये कोणत्या पदावर जातील, त्यांच्यावर काय भूमिका असू शकते, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष झालेले, पूर्वी ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, चंद्रशेखर बावनकुळे होते, त्यामुळे भाजपच्या काही नेत्यांनी त्यांच्या विरोधात तक्रारी केल्या, त्या तक्रारीचा काही त्यांना फरक काय पुढे पडला नाहीये. आता चव्हाण झाल्यामुळे बाकीच्यांना कर्जतची गटबाजी आहे, कर्जत आता भाजपामध्ये वाढेल का? सगळ्या गटबाजीमध्ये विखरलेला भाजपामध्ये आहे. भाजपला भविष्यामध्ये जर कर्जत मतदारसंघातून जर चांगला नेता उमेदवार द्यायचा असेल तर याचंही आत्मपरीक्षण भाजपने केलं गेलं पाहिजे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात भाजपला एक स्वच्छ असा प्रतिमा भविष्यात निवडणूक दृष्टीने उभा करावा लागेल आणि यासाठी भाजपने चाचपणी केली आहे, कारण केली गेली पाहिजे. भाजपचे 3 आमदार आहेत, जिथे भाजपची ताकद काहीच नव्हती तिथे 3 आमदार चव्हाणांनी केले. आता भाजपला कर्जत मतदारसंघामध्ये एक चांगला चेहरा बघावा लागेल, चांगला नेतृत्व करावं लागेल, कारण याच सगळ्या गटबाजीमुळे भाजपला भविष्यामध्ये कर्जतच्या राजकारणामध्ये एक तरुण चेहरा म्हणून शोधावा लागेल. किरण ठाकरे जरी काम करत असतात, त्यांच्याबद्दलही मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये नाराजी आहेत. त्यामुळे किरण ठाकरे काम करतायत, पण तितकीच त्यांच्यावर सुद्धा नाराजी आहे, हेही विसरता कामा नाही. त्यामुळे आता भाजप कशा पद्धतीने कर्जत शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये काम करणार हाही महत्वाचा आहे. मात्र किरण ठाकरेंचं भाजपामध्ये वजन वाढलं, कर्जतच्या राजकारणात वजन वाढणार आणि आता कर्जत शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये किरण ठाकरे ठरवतील असं बऱ्यापैकी होईल, असं सध्या ते चित्र आहेत. आता पाहूया किरण ठाकरेंचं किती वजन वाढतंय, चव्हाण त्यांची किती कामं करतायत आणि भाजपला कर्जत मतदारसंघात किती अच्छे दिन येणार आणि चव्हाण नेमकी काय भूमिका कर्जत मतदारसंघात राबवतायत आणि कुणाला चेहरा कर्जत मतदारसंघाचा भविष्यात करतात, हाच महत्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.